Nine four double two triple six five three zero. आरीवर्कबद्दल मी डिटेल हेवी वर्क केलेलं आहे. जरदोसी रेट जे आहे मी तुम्हाला क्लिअर सांगते. सुंदर फिनिशिंगसोबत नवरीचा ब्लाऊज हा उठून दिसायला हवा. दहा की अकरा घेतलेला आहे. जेवढी तुम किती किती बारीक काम आहे, सुंदर दिसतंय हे. व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. परत हा आरीवर्कचा आहे, नवरीचा ब्लाऊज आहे आणि कलर ह्याचाही रेड मरून आहे थोडासा, पण आधी जे दोन्ही टाकले तेही रेड होते, क कारण कॉमन बॉर्डर जे आहे रेड मरूनच येतं सिल्कला. बनारे बनारसीवरचा आहे. आरीवर्कबद्दल मी डिटेल दोन्ही व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तुम्ही पाहिलं नसेल तर ते व्हिडिओ चेकआउट करा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आरीवर्कला शे म्हणजे काय त्याचे नियम आहेत किंवा त्याला कसं वर्क करतात, त्याच्यावर पैसे कसे ठरतात, हे सगळं डिटेल सांगितलं आहे. लाईट नाही आहे त्यामुळं थोडासा फेंट येईल असं वाटतं. तर हेवी वर्क केलेलं आहे, जरदोसी आणि आरी वर्क आहे. नवरीचं ज्या शक्यतो थोडा हेवी असतो, तर ह्याचं रेट जे मी तुम्हाला क्लिअर सांगते, शेवटी सांगणार आहे रेट. हे बघा, हे जे हे पूर्ण जे दिसतं ना हे सगळं हे वर्क आहे. मी बॅक कॅमेराने दाखवणारच आहे. हे बघा किती बारीक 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 आहे आणि हे जरदोशी आहे. पूर्ण ही जी बॉर्डर आहे ती स्टोन परत बीट सगळ्या ह्याच्याने जरदोशीने पूर्ण भरलेलं आहे. तर त्यामुळे ह्याला वेळही लागतं आणि ह्याला पैसेही जास्त असतात, हे तुम्हाला माहिती आहे. एरियानुसार सगळ्याचे रेट वेगवेगळे असतात. आणि हे मध्ये तुम्ही पाहू शकता कुठंही असं जमा झालेलं नाही आहे. त्यानंतर हा आहे समोरचा गळा, कारण ह्या साडीमध्ये गोल्डन आहे, जो कलर आहे गोल्डन कॉपर थोडासा, तो तेच वापरलेला आहे, दुसरा कुठलाच कलर नाही. तुम्ही ह्याच्यात वेगवेगळे कलर पण वापरू शकता. अगर साडीमध्ये कुठला दुसरा कलर असेल, समजा बॉर्डर लाल आहे, मध्ये ग्रीन साडी आहे, तर तुम्ही त्याच्यामध्ये ग्रीन इन्क्लूड करू शकता. ही साडी पूर्ण ह्याच कलरची आहे. मला साडीचा फोटो पाठवलेला आहे त्यांनी, पण असं प्रत्यक्षात साडी मी सुद्धा पाहिलेली नाही आहे. आणि हे मागचं वर्क इतकं सुंदर फिनिशिंगसोबत हे वर्क केलेलं आहे. माझ्याकडे आरीवर्कला कारागीर आहेत, मी स्वतः करत नाही, मला थोडंफार येतं आहे, पण मला फिनिशिंग नाही आहे तितकी काही क करायची. मलाही शिकायचं आवड आहे, पण जमलं पाहिजे. सगळंच आपण करत बसलं तर कसं जमेल, मग शिलाईचंच काम करतो. हे नवरीचे पूर्ण जे काही आहेत पूर्ण टोटली तिचे घागरे, परत ब्लाऊज, साड्या, परकर, फॉल वेडिंग ड्रेस पूर्ण माझ्याकडे ऑर्डर होती. तर हे सगळ्यात शेवटी अजून एक धागा वर्कचं आहे, ते सुद्धा येईल. आता खूप फॅशन आहे, तुम्हाला सुद्धा माहिती आहे, धागा वर्क, आरी वर्क. जसं तुमचं बजेट असेल हजारापासून ह्याचं काम चालू होतं. जसं तुमचं वर्क असेल, कोणी तर आलं, जसं तुमचं वर्क असेल तसं त्याची म्हणजे रेट वाढतात. समजा हे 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 किती आहे, किती इंच वर्क आहे, ते वर्क साधं सिंपल आहे का किंवा जरदोशी आहे, त्याच्यामध्ये स्टोन आहे का, ह्याच्यात तुम्ही पाहू शकता. खूप बारीक वर्क आहे ह्याच्यात, तरच ते सुंदर दिसतं. तर त्याच्यावरती ठरतं. आपण बॅक कॅमेराने पाहूया. तुम्हाला पूर्ण असा ब्लाऊज वजन आहे, हातातसुद्धा वजन होतं. हे बघा, हा असा आहे, हा असा आहे आणि हा आणि ह्याला मागे असं हायलाईट केलेलं आहे खालच्या बाजूला. हे ज्या मण्या आहेत ह्याच्या बुट्ट्या त्याप्रमाणे. तर आता ये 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 बॅक कॅमेराने आपण डिझाईन व्यवस्थित पाहून घेऊया.
येऊ का?
तर मी एकदम जवळून दाखवण्याचा प्रयत्न करते, लाईट नसल्यामुळे थोडंसं हे वाटत आहे. हे जे आहे साखळी आहे, त्याच्यानंतर हे सगळ्या मण्या आहेत, एक दोन तीन, आणि तिन्हीची साईज वेगळी आहे. आणि ह्याच्यामध्ये मण्या आणि जरदोशी आहे. आणि मध्ये तुम्ही हे जे पाहता, थांबा, स्टोन आहे. आणि स्टोन कसे आहेत बघा, त्याच्या बाजूला जे हे आहे साधे स्टोन नाही आहेत, स्टोन एकदम म्हणजे व्यवस्थित आहे, जे खराब नाही होणार आहेत, टिकले आहेत. तर हे असं ह्याचं वर्क आहे. कारण नवरीचा ब्लाऊज उठून दिसायला हवा आहे आणि कॉम्बिनेशन खूप सुंदर दिसतंय. ह्याच्यामध्ये जितकं दिसतंय त्याच्यापेक्षा दहा पटीने ह्याची शायनिंग जास्त आहे. आणि तुम्ही ह्याची बॉर्डर पाहू शकता, इकडं कुठेही हायलाईट केलेलं नाही आहे, कारण इतकंच त्यांना हवं होतं. ह्याची जर हायलाईट केली तर हे वाढतं, ह्याचे चार्जेस वाढतात. कारण हे बॅक कॅमेराने तुम्ही पाहिलं तर हे बघा किती किती बारीक काम आहे बघा जवळून. तर ह्याला भरपूर वेळ लागतो. आणि आता फॅशन आहे ह्याची. आणि हा समोरचा गळा इतका सुंदर हे केला, हे पण हेवी वर्क केलं आहे. जितकं तुम्ही वर्क हेवी मटेरियल हे तर तसं त्याचे रेट वाढतात. तर डिझाईन पाहू शकता, वेल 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 वेल. हां, हे जी दिसते ना इतकी ह्याची बरोबर म्हणजे रुंदी आहे. हे एवढं घेतल्यावर चांगलं दोन इंचाचं आहे, लांबून घेतलं की ते छोटंसं दिसतंय. आणि हात भरगच्च भरले पूर्ण. हे बघा किती सुंदर दिसतंय हे.
माझे फोटो राहिले ते फोटो काढून घेते, कारण नंतर गेले की राहते, स्क्रीनशॉट काढलं की त्याची फिनिशिंग येत नाही. आता मी इथं बसते चांगली मांडी घालून आणि मग दाखवते तुम्हाला. हा जो बॉर्डर आहे साडीचा, इथे तुम्ही पाहू शकता एक दोन तीन चार पाच हे रिंग केलेलं आहे फुलासारखं आणि त्यात भरलेलं आहे. त्यानंतर हे इतकं बारीक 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 काम केलं आहे तरी ह्याच्यामध्ये तेवढं असं उठून दिसत नाही आहे. थोडंसं तोच मला जो सॅम्पल पाठवला होता तो कदाचित ग्रीन होता, तर त्याच्यावरती प्रचंड असं उठून दिसत होतं. ह्यात कसं शायनिंग आहे, त्यांना मी आधीच ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर केले होते. ते बोलतात आम्हाला असंच हवं. आणि त्यानंतर ही वेल, ही जरदोशी, हे तुम्ही पहा कसं आहे काम. त्यात स्टोन, आणि हे स्टोन मी तुम्हाला दाखवले होते त्याच्यामध्ये, आणि ह्याच्यामध्ये हे स्टोन वेगवेगळे आहेत असं. आणि हे सुद्धा असे नाही की ते चिटकवलेले आहेत, परत चिटकवलेलं पण आहे आणि त्याला काय बोलतात धाग्याने व्यवस्थित असं वर्क केलेलं आहे त्याच्यावरती. तर असं सुंदर असं काम केलं आहे. हे बघा हा स्टोन बघा कसा चमकतो आहे असं पूर्ण. आणि जिथं मार्क करून देतो आपण तेवढं ते वर्क करतात. तर ह्याच्यात कमी जास्त असू शकतं आहे, पण हा चांगला छ अडोतीस साईजचा ब्लाऊज आहे, त्यामुळं स्लीव पण हे माप जास्तच आहे, बॅक साईड पण जास्तच आहे. आणि बॅकचा गळा दहा की अकरा घेतलेला आहे. जेवढी तुम्ही ही गळ्याची उंची वाढत जाणार, हे तुम्ही राऊंड घेतला, हा समजा पाचला आहे, मग सहा, मग तुम्ही विचार करा हे अकरा एवढं केलं की हे काम वाढत जातं. आणि ती बाजू मला वाटतं माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा मी इतका हेवी ब्लाऊज दाखवत आहे, कारण कमीत कमी अडीच तीन हजाराच्या पुढचे मी वर्कवाले माझ्याकडे आलेले नाही आहेत. धागा वर्कचा एखादा आला असेल, पण जरदोशी आणि आरी वर्कचं कमी. तर ह्याचा रेट मी तुम्हाला एंडिंगला सांगते बोलले होते, तर त्यांनी मला आठ हजार सांगितलं होतं सुरुवातीला, कारण मीही मानते. पण ह्यांचे सगळेच मटेरियल माझ्याकडे होते. ते बोलले की थोडंसं कमी करा, आम्ही पाच सांगितलं त्याला, पण तो बोला परवडणारच नाही आहे मॅडम, कारण माझाही माझाच का म्हणजे कारीगर आहे, ते आधीपासूनचं नातं आहे. म्हणजे तुमचं पण हे नका आमचं पण, तर फायनली तुम्ही सांगा. तर त्यांनी सहा हजार घेतलं आहे. तर सहा हजार ठीक आहे. तुम्ही बाकी ठिकाणी चौकशी केलं तर ह्याचं कमीही असू शकतं, जास्ती असू शकतं, म्हणजे मटेरियलवर, पण सिटीमध्ये किंवा फिनिशिंग असं असेल तर ह्याचे रेट हाय आहे, तेही सांगते मी तुम्हाला. तर अशा प्रकारे हा नवरीचा ब्लाऊज शिवल्यानंतर तुम्हाला मी दाखवणार आहे. शिवताना कुठलंही शूट करणार नाही, कारण आता सध्या जे चालले ते सगळे नवरीचेच ड्रेसेस, ब्लाउजेस हेच जास्त आहेत. नऊवाऱ्या पण आहेत. तिथं एक आहे बघा, तिथं एक नऊवारी दिसते ना. तर अशा प्रकारे तर चालेल, व्यवस्थित दाखवून झालं आहे. परत काही तुमचे प्रश्न असतील तर तुम्ही मला विचारू शकता. असं आधी मी तुम्हाला व्यवस्थित दाखवलं होतं, काय आहे याचे रेट ते सगळं सांगितलं आणि बॅक कॅमेऱ्याने पण सांगितलं आहे. तरीही तुम्हाला असा अगर ब्लाऊज वर्क करून हवा असेल तर माझा नंबर आहे nine four double two triple six five three zero. मराठीत सांगते, नऊ चार दोन दोन सहा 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 पाच तीन झिरो. कारण बरेच जण म्हणायला लागलेत की तुम्ही जे सांगता खूप फास्ट सांगता, आम्हाला हे होत नाही आहे, म्हणजे समजत नाही आहे. तर ह्याच्या खाली मी काय बोलतात ते सगळं डिटेल्स माहिती देण्याचं हे करेन व्हिडिओच्या खाली, कारण बऱ्याच व्हिडिओ खाली मला वाटतं ते राहून जातं असं होतं आहे. तर बघा, आणि असं मी तुम्हाला दाखवते. हा मला येईल म्हणजे माझ्या हाताच्या उंची एवढा आणि ह्याच्या एवढा आहेच हा. एक मिनिट, जास्तच आहे. किती मस्त दिसतो ना भरगच्च असा. एक मिनिट, मस्त दिसतो. मी फोटो काढण्याचा प्रयत्न करते. छान झाला आहे ब्लाऊज. आणि हे मी वर्क केल्यानंतर नवरीला, नवरीच्या आईला दाखवले होते. खूप खुश झाले होते की बहुत अच्छा हुआ है, बहुत अच्छा हुआ है असं म्हणून, कारण ते हिंदी बोलतात आणि त्यांना खूप आवडलं होतं. तर चालेल, आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आणि तुम्हाला असं आरी वर्क करून हवं असेल किंवा शिवून हवं असेल ब्लाऊज तर नक्की तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता.